मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे श्रीकांतला ॲडमिट केलेलं असतं आणि बायपास सर्जरीसाठी त्यांना हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की तुम्ही ताबडतोब बायपास सर्जरी करण्यासाठी तयार राहा. पण श्रीकांतने स्पष्टपणे नकार दिलेला असतो ऑपरेशनसाठी. का तर जोपर्यंत इथे आता ते आदित्य आणि पारूला पाहत नाहीत, जोपर्यंत आदित्य इकडे येत नाही तोपर्यंत मी ऑपरेशन करणार नाही असं सांगितलेलं असतं. आणि हीच अट आता इकडे त्यांनी अहिल्याला सुद्धा घातलेली असते. आता आपण पाहतो की इकडे दाराशी प्रीतम उभा असतो. तो म्हणत असतो, बाबा मी तुम्हाला या अवस्थेमध्ये अजिबात नाही पाहू शकत. काही जरी झालं तरीसुद्धा बाबा तुम्हाला लवकरात लवकर बरं व्हायचं आहे. काही जरी झालं तरीसुद्धा तुम्ही लवकर ऑपरेशन होऊन तुम्ही बरे व्हायला पाहिजेत असं मला वाटतंय. ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे प्रीतम बोलत असतो. इकडे दिशा मात्र म्हणत असते, शी यार काय कटकट आहे, म्हणजे इथे ह्या लोकांसाठी मला इथे हॉस्पिटलमध्ये येऊन बसावं लागलं आहे. शी, त्या एक सासूमॉमसारखं घरी बसले असते तर बरं झालं असतं, काहीतरी कारण देऊन. तेवढ्यातच डॉक्टर बाहेर येतात आणि म्हणत असतात, प्रीतम काय हे कुठंपर्यंत आलेलं आहे सगळं काही, आणि त्याचबरोबर ताबडतोब आपल्याला इथे त्यांची बायपास सर्जरी करायची आहे आणि जोपर्यंत आपण त्यांची बायपास सर्जरी करत नाहीत तोपर्यंत त्यांचा जीव धोक्यात आहे. कारण या अगोदरच त्यांना इकडे 2 अटॅक येऊन गेलेले आहेत आणि हा तिसरा अटॅक आहे. त्यामुळे मी तुम्हाला म्हणतोय काही जरी झालं तरीसुद्धा इकडे ताबडतोब त्यांना सर्जरीसाठी घेतलं पाहिजे. त्यावर लगेच आता इकडे अहिल्या म्हणत असते, डॉक्टर मग काय प्रॉब्लेम काय आहे, तुम्ही सर्जरीसाठी घ्या ना. पण श्रीकांत मात्र सर्जरीसाठी तयार नाही आहेत. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जोपर्यंत इकडे आदित्य आणि पारू येत नाही तोपर्यंत मी सर्जरी करणार नाही असं, आणि मी ऑपरेशनसाठी सुद्धा रेडी नाही आहे असं सांगितलेलं असतं. त्यावर लगेचच आता अहिल्या म्हणत असते, तुम्ही नका काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल आणि तुम्ही सर्जरीसुद्धा करण्यासाठी घ्या असं म्हणून आता डॉक्टर तिथून निघून जातात. आणि ती म्हणत असते, नका काळजी करू, मी इकडे जो श्रीकांत आहे त्याला समजवते. आणि म्हणूनच ती आता श्रीकांतकडे जाते. आता श्रीकांतकडे गेल्यानंतर ती म्हणत असते, श्रीकांत का असं करतोयस, का असं वागतोयस तू, हे बघ प्लीज असं करू नकोस ना, प्लीज असं वागू नकोस ना, हे बघ सर्जरी करणं, ऑपरेशन होणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. पण श्रीकांत म्हणत असतात, आता या वेळेला मला कोणाशी काहीच बोलायचं नाही आहे, प्लीज आत्ता इथे माझ्याशी कोणीच बोलायला येऊ नका असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर इकडे जी आपली अहिल्या आहे, अहिल्याला मात्र इकडे श्रीकांत बरोबर घालवलेले ते सगळे क्षण, त्या सगळ्या आठवणी इथे आठवत असतात आणि तिने आतापर्यंत श्रीकांतला ह्या अवस्थेमध्ये कधीच पाहिलं नव्हतं. श्रीकांत म्हणत असतात, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आता जे काही माझा मुलगा आणि त्याचबरोबर पारू इकडे आता अहिल्या आधार देण्याचं काम करत असते. ती म्हणत असते, श्रीकांत प्लीज शांत हो ना. त्यावेळेस श्रीकांत म्हणतो, मला आता कोणाशी काहीच बोलायचं नाही आहे. तेवढ्यातच आता इकडे सतत कंटिन्यू इकडे प्रीतमचा फोन वाजत असतो, कारण पारू इकडे फोन करत असते. प्रियासुद्धा समजावून सांगण्याचं काम करते. प्रिया म्हणत असते, हे बघा बाबा प्लीज तुम्ही असं नका ना बोलू, का बोलतायत तुम्ही असं, प्लीज तुम्ही इकडे ट्रीटमेंट घ्यायला तयार होणार, ऑपरेशन झालं की इकडे सगळं काही व्यवस्थित होणार आहे, सगळ्या काही गोष्टी इथे बऱ्या होणार आहेत, बाबा प्लीज तुम्ही इथे ऑपरेशनसाठी रेडी होणार. इकडे आता लगेचच ते म्हणत असतात, नाही मला तुम्ही कोणीही म्हणवायला येऊ नका, जोपर्यंत इकडे आदित्य आणि पारू घरात येत नाहीत, आदित्य इकडे येत नाही तोपर्यंत मला ट्रीटमेंट घ्यायची नाही आहे किंवा माझ्यावर कोणी उपचारसुद्धा करायला पाहू नका, असं सुद्धा स्पष्टपणे सांगण्यात आलेलं असतं. तेव्हाच आपण पाहतो की इकडे अहिल्याला खूप मोठा धक्का बसतो की श्रीकांत असं काहीतरी बोलत आहे. त्यामुळेच अहिल्यासुद्धा आता इकडे टेन्शनमध्ये जात असते. प्रीतम विचार करतो, काय करायचं आता, आई कशी नमती घेणार आहे, आई कशी माघार घेईल, ह्याच गोष्टी आता इकडे त्याला सुद्धा समजत नसतात. शेवटी इकडे आहे डोळ्यातून पाणी येत असतं. तर आता इकडे आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की पारू घरामध्ये असते आणि ती सतत इथे प्रीतमला कॉल करत असते, कारण तिला इकडे प्रीतमशी बोलायचं असतं. पण प्रीतम आता दवाखान्यात असल्यामुळे आणि त्याचबरोबर श्रीकांतच्या रूममध्ये असल्यामुळे तो फोन कट करत असतो. आता एकदा कट करतो आणि दोनदा सुद्धा कट करतो. पारू विचार करत असते, श्रीकांत सर प्लीज तुम्ही फोन उचला ना, का फोन कट करताय, का असं वागताय, असं सुद्धा पारू बोलत असते. पण श्रीकांत मात्र कंटिन्यू इकडे टेन्शनमध्ये असतो आणि प्रीतम त्याचा फोन कट करत असतो. तेव्हा आपण पाहतो की नर्स म्हणत असतात, तुम्ही काय करताय, पेशंटला त्रास होऊ शकतो, प्लीज इथे गर्दी करू नका आणि तुम्ही फोन तर अजिबातच इथे वापरू नका. तेव्हाच आपण पाहतो की दिशा लगेच आता इकडे प्रीतमच्या हातातला फोन काढून घेते आणि बाहेर निघून जाते. प्रीतमला तर समजत सुद्धा नाही काय करावं म्हणून. आता इकडे पारू विचार करते, तिकडे समजा ठीक असेल ना, काय झालं असेल, सगळ्या गोष्टी बऱ्या असतील ना, सगळं व्यवस्थित असेल ना, असं सुद्धा आता इकडे जी पारू आहे ती विचार करत असते. पण प्रीतम सर का फोन उचलत नाही आहेत, का कट करतायत, पुन्हा एकदा लावून बघते, असाच इकडे ती विचार करत असते. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे पुन्हा एकदा ती फोन लावत असते आणि फोन लावल्यानंतर इकडे आता दिशा फोन उचलते.
उचलल्याबरोबर पारू म्हणत असते, प्रीतम सर काय झाले, तू सगळं काही तिकडे ठीक आहे ना, सगळ्या काही गोष्टी तिकडे व्यवस्थित आहेत ना, आणि इकडे तुम्ही माझा फोन का उचलत नाही आहेत? त्यावर ती म्हणत असते, मी दिशा आहे, मी दिशा बोलते, प्रीतम नाही, असं इथे ती बोलते. तेव्हा इकडे पारू म्हणते, पण हा तर प्रीतम सरांचा नंबर आहे ना, आणि त्यांचाच फोनवर मी फोन लावला आहे, मग हा फोन तुमच्याकडे कसा आला आहे? मला प्रीतम सरांशी बोलायचं आहे. दिशा मॅडम प्लीज तुम्ही इकडे जे काही प्रीतम सर आहेत त्यांच्याशी माझं बोलणं करून द्या ना. देवी आई आणि त्याचबरोबर इकडे जे काही प्रीतम सर आणि इकडे श्रीकांत सर हे सगळेजण बरे आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला सांगा ना प्लीज, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आता आपण पाहतो की इकडे दिशा म्हणत असते, ह्या सगळ्या गोष्टीला तू जबाबदार आहेस, हे सगळं काही इथे तुझ्यामुळे झालेलं आहे, कारण आज श्रीकांतची जी अवस्था झाली ना ती तुझ्यामुळे झाली आहे, कळतंय का तुला, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर पारू म्हणते, काय झालंय इथे दिशा मॅडम, तुम्ही असं का बोलताय, काय झालंय श्रीकांत सरांना, देवी आई ठीक तर आहेत ना, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी अशा का बोलायला लागलेला आहात, बोला ना, सांगा ना मला काय झालंय. पण दिशा म्हणत असते, अगं इकडे आईला तू इकडे मुलापासून वेगळं केलंयस आणि असं का विचारतेस तू की काय झालंय म्हणून, तुला आता काही वेगळं सांगायला पाहिजे का, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तेव्हाच पारू म्हणत असते, तुम्ही सांगणार आहात की नाही काय झालंय, आणि इकडे तुम्ही अशा का बोलायला लागलेला आहात, काय झालंय, आज श्रीकांतला हॉस्पिटलमध्ये आणलंय आणि ते फक्त आणि फक्त इथे तुझ्यामुळेच. एवढं बोलूनच दिशा रागानेच फोन कट करते. आता तिने फोन ठेवल्यानंतर आपण पाहतो की इकडे पारू रडायला लागलेली असते. ती विचार करते की नेमकं काय झालेलं असेल, ही दिशा अशी का बोलली असेल, हाच विचार तिच्या मनामध्ये येतो. तर आता आपण पाहतो की इकडे अहिल्या बाहेर आलेली असते आणि अहिल्या प्रीतमला म्हणत असते, प्रीतम ताबडतोब गाडी काढायला सांग. त्यावर लगेच आपण पाहतो की दिशा अहिल्याच्या बाजूला जाऊन बसते आणि म्हणत असते, एक सासू मॉम, मी काय म्हणते, तुम्ही आता ती पारूला म्हणजे त्या थर्ड क्लास पारूला, त्या भिकारड्या पारूला इकडे चाळीतून आणण्यासाठी जाणार आहात का, काय करणार आहात तुम्ही, मला सांगणार आहात का? हे बघा, तुम्ही असं अजिबात करू नका, ह्या सगळ्या गोष्टी करण्याची काही एक गरज नाही, समजलं तुम्हाला? कारण आत्ता मी तिलाच फोन लावला होता, मी तिला सांगितलं श्रीकांत सरांची तब्येत खूप खराब आहे आणि श्रीकांत सर अगदी मरणाच्या दारात टेकले आहेत आणि इकडे ते सतत आदित्य आणि त्याचबरोबर पारू तुम्हा दोघांचं सुद्धा ते नाव घेत आहेत. पण ती काय म्हणाली तुम्ही काही ऐकलं का? तिला किती माज आहे बघा ना. ती म्हणाली मग मला कशाला सांगताय त्या सगळ्या गोष्टी, मला कोणाचं काही एक घेणं देणं नाही आहे आणि नाही श्रीकांत सर माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत नाही कोणी. इकडे देवी आईंनंच आम्हाला घरातून बाहेर काढलं आहे ना, मग देवी आईनं आम्हाला घरातून बाहेर काढलं असल्या कारणाने आता मात्र इकडे देवी आई आम्हाला पुन्हा का बरं घरामध्ये बोलवतायत असं सुद्धा आता इकडे जी आहे आपली दिशा आहे ती इकडे अहिल्याला सांगत असते. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे सांगितल्यानंतर आपण पाहतो की इकडे अहिल्या म्हणत असते, माझा अजिबात ह्या सगळ्या गोष्टीवरती विश्वास नाही आहे. हे बघ दिशा, पारू असं बोलणं शक्यच नाही. त्यावर इकडे आता दिशा म्हणत असते, हे बघा मी काही खोटं बोलणार नाही आहे. आत्ताच आत्ताच तिचं आणि माझं बोलणं झालंय. प्रीतमच्या नंबरवर तिचा फोन आला होता आणि म्हणून मी तो उचलला. बघा ना तिला किती माज आहे. ती म्हणाली की तिकडे त्यांचं काही हो, मला कशाशी आणि कसलंही घेणं देणं नाही आहे, त्यामुळे तुम्ही आता आमच्याकडे येऊ नका. आणि आता तर इकडे अहिल्यादेवींनीच आम्हाला घरातून बाहेर काढलं होतं ना, मग आम्हाला आता अहिल्यादेवींनी घरातून बाहेर काढलेलं असल्याकारणाने तुम्ही आता इकडे आमची मदत कशाला मागताय आणि आम्हाला कोणाची मदत आम्हाला कसलीच मदत द्यायची नाही किंवा करायची सुद्धा नाही, मग तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे करताय असं सुद्धा आता इकडे ती लोकं बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो की आता प्रियाला तर खरंच खूप मोठा धक्का बसतो. प्रिया विचार करत असते, नाही पारू ह्या सगळ्या गोष्टी बोलणं अजिबात शक्य नाही आहे, पारूच्या तोंडून हे वाक्य निघणं अजिबात शक्य नाही आहे असंच इकडे आता सगळ्यांना वाटत असतं. पण आता इकडे जी दिशा आहे त्या दिशाने मात्र मीठ मसाला लावूनच ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. आता आपण पाहतो की इकडे दिशाने खूप काही गोष्टी इथे अहिल्याच्या मनामध्ये भरवलेल्या असतात. तरीसुद्धा अहिल्या शेवटी ठामपणे उभी राहते आणि ठामपणे उभी राहिल्यानंतर ती म्हणत असते, काही जरी झालं तरीसुद्धा सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे की इकडे पारू असं बोलणार नाही. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी इथे जो आपला श्रीकांत आहे, आत्ता श्रीकांतचा जीव माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. काही जरी झालं तरीसुद्धा इकडे मी श्रीकांतसाठी काहीही करायला तयार आहे असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे आता अहिल्या प्रीतमला म्हणत असते, ताबडतोब गाडी काढ. आणि तेव्हा इकडे गाडी काढण्यात येते. आता गाडी काढल्यानंतर इकडे मात्र लगेचच अहिल्या निघालेली असते. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आदित्य घरी आलेलाच नसतो आणि त्यामुळे मात्र पारू शोधाशोध करत असते, सगळ्यांना फोटो दाखवत असते आणि शोधत असते. काही जरी झालं तरीसुद्धा आता इकडे जो काही आपला आदित्य आहे तो सापडला पाहिजे आणि काहीतरी नेमका नक्की प्रॉब्लेम आहे ह्या सगळ्या गोष्टी इथे समजल्या पाहिजेत असं सुद्धा आता इकडे आपली पारू म्हणत असते. आणि पारू ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलत असताना आता विचारत असताना ती सतत फोनसुद्धा लावत असते, पण काही केल्या मात्र फोनसुद्धा इथे लागत नसतो. त्याचबरोबर आता आपण पाहतो की इकडे पारू शोधून शोधून थकलेली असते. आता आदित्यला कुठं शोधावं ह्याच गोष्टी कळत नाहीत आणि शेवटी सरते शेवटी ती आता वैतागून घरी येते. आता वैतागून घरी आल्यानंतर ती मनामध्ये विचार करत असते, काय करू, कुठे असतील आता इकडे आदित्य सर, कुठे शोधणार आहे मी आदित्य सरांना.
ह्याच गोष्टी मला इथे समजत नाही आहेत. असा विचार केल्यानंतर आपण पाहतो की दारामध्ये अहिल्या उभी असते. अहिल्याला पाहिल्यानंतर पारूला तर शॉकच बसतो. ती म्हणत असते, देवी आई तुम्ही इथे? त्यावर लगेचच आता इकडे अहिल्या म्हणत असते, हो मी इथे आलेली आहे. देवी आई काय झालेलं आहे, पण तुम्ही आत्ता इथे का आणि कशासाठी आलेला आहात? देवी आई सांगा ना, काय झालेलं आहे? सगळं काही ठीक आहे ना? तुम्ही एवढ्या टेन्शनमध्ये का आहात? श्रीकांत सर ठीक आहेत ना? तुम्हाला काही झालेलं नाही आहे ना? असं पारू म्हणत असते. त्यावर अहिल्या म्हणत असते, नाही, कुठलंच आणि काहीच ठीक नाही आहे असं ती बोलते. काय झालेलं आहे ते तरी सांगा ना, असं इकडे आता ती विचारत असते. तेव्हाच अहिल्या म्हणत असते, श्रीकांत इकडे हॉस्पिटलमध्ये आहे. मला एक गोष्ट सांग पारू, तुला हॉस्पिटलमध्ये श्रीकांत आहे ही गोष्ट समजली होती का? हो, मला दिशा मॅडमचा फोन आला, म्हणजे मी प्रीतम सरांना कॉल केला होता आणि तो प्रीतम सरांना केलेला कॉल मात्र इकडे आता मी प्रीतम सरांना कॉल करत होते, पण तो दिशा मॅडमनी फोन उचलला आणि त्या म्हणाल्या, काय म्हणाल्या, तुला तिने सांगितलं ना श्रीकांत हॉस्पिटलमध्ये आहे, त्याला बरं नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याने सांगितल्या आहेत ना, मग तरीसुद्धा तू अशी कशी वागू शकतेस? तू इथे ह्या सगळ्या गोष्टी अशा कशा सांगू शकतेस? हेच मला काही कळत नाही, का अशी वागतेस तू? असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता श्रीकांतचा जीव आणि श्रीकांतची तब्येत तुझ्या हातामध्ये आहे, काय करणार आहेस तू, इकडे वाचवणार आहेस की नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता हे सगळं काही झाल्यानंतर अहिल्या इथे तिच्यासमोर हात जोडत असते आणि अहिल्या तिच्यासमोर हात जोडत असताना इकडे ती म्हणत असते की काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे मात्र एक महत्त्वाची गोष्ट आहे की हे बघ, आता श्रीकांतला तू वाचव, श्रीकांतचा जीव तुझ्या हातात आहे. आता पारू तिच्या हात धरते आणि म्हणत असते, देवी आई, देवी आई, तुम्ही हे काय करताय? प्लीज हे असं करू नका ना, हे बघा ह्या सगळ्या गोष्टी प्लीज तुम्ही करू नका ना. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अहिल्या म्हणते, अगं पण तू इथे श्रीकांतला बाप म्हटलं होतंस ना, मग श्रीकांतला बाप मांडल्यानंतर सुद्धा तुला त्या बापाची काळजी नाही का गं? आज त्याला तुझी गरज आहे. त्यावर ती म्हणते, हे बघा तुम्ही प्लीज इथे बसा, काय झालंय ते सगळं मला सांगा बरं एकदा. असं म्हटल्यानंतर लगेच आता अहिल्या म्हणत असते, हे बघ आम्ही सगळेजण घरी गेलो, अचानकच इकडे आता श्रीकांतला त्रास होऊ लागला आणि डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की त्याला अगोदरच 2 अटॅक येऊन गेलेत आणि हा तिसरा अटॅक आहे आणि इकडे डॉक्टरांनी बायपास सर्जरी करायला सांगितली, पण मग काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही त्या काळजी करू नका देवी आई, इकडे श्रीकांत सर लवकर बरे होते, तुम्हाला काळजी करण्याची काही गरज नाही. त्यावर ती म्हणत असते, ते मला माहिती ग, पण तो ऑपरेशन करून घेण्यासाठीच तयार नाही आहे. का, कशामुळे ऑपरेशन करून घेण्यासाठी तयार नाही आहे? तर कारण त्याचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत इकडे आदित्य घरी येत नाही तोपर्यंत मात्र तो ऑपरेशन करणार नाही असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यावर ती म्हणत असते, मग देवी आई त्याच्यात काय एवढं, तुम्ही कशाला काळजी करताय? हे बघा, इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदित्य सर नक्की येतील आणि आदित्य सर येऊन इकडे श्रीकांत सर बरेसुद्धा होतील, तुम्हाला काळजी करण्याची काही गरज नाही. त्यावर अहिल्या म्हणत असते, बघ ना कसले दिवस आलेत, इथे बापाच्या आजारपणात इकडे त्याला बरं वाटावं म्हणून मात्र इकडे स्वतःच्या मुलालाच बोलावं लागतंय, स्वतःच्या मुलाकडेच इकडे भीक मागितल्यासारखं सगळं काही मागावं लागतंय असं आता इथे ती बोलत असते. तर आता आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला हॉस्पिटलमध्ये प्रीतमला डॉक्टर विचारायला लागलेले असतात की काय झाले, कुठंपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, तुम्हाला काही सांगायचं आहे की नाही? आणि त्याचबरोबर प्रीतम म्हणत असतो, डॉक्टर प्लीज आणखी थोडा वेळ, आई गेलेली आहे, आदित्य दादा नक्कीच येईल. त्यावर लगेच आता इकडे डॉक्टर म्हणत असतात, हे बघा आपल्या हातामध्ये जास्त वेळ नाही आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा लवकरात लवकर इकडे ऑपरेशन सुरू झालं पाहिजे. त्यावरच आता इकडे अहिल्या आलेली असते. अहिल्या आल्याबरोबर आपण पाहतो की सगळेजण त्याला विचारत असतात, काय झाले, आदित्य कुठे आहे, आदित्य कुठे आहे? पण अहिल्या काहीच बोलत नाही आणि श्रीकांतच्या खोलीमध्ये जाते. तर आता दिशा म्हणत असते, नेमकं काय झालेलं असेल, इकडे ही अहिल्या तिकडे जाऊन भेटून तर आलेली नसेल ना, म्हणजे आदित्य घेऊन तर आलेली नसेल ना आदित्यलाही, काही सांगता येत नाही असा सुद्धा सगळ्या गोष्टी ती बोलते. त्याचबरोबर आपण पाहतो की अहिल्या आता श्रीकांतच्या बाजूला जाऊन बसते आणि म्हणत असते, श्रीकांत हे बघ श्रीकांत, आता काही नाही होणार आहे, तू लवकरात लवकर बरा होशील. हे बघ मी आत्ताच इकडे जाऊन आलेली आहे आणि लगेचच इकडे आदित्यसुद्धा लवकरच येणार आहे. मी तुझ्यासाठी काही करायला तयार आहे. मी त्या मुलीसमोर इकडे हात जोडले आणि मुलीसमोर हात जोडून मी असं सांगितलंय की इकडे काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे तू वाचला पाहिजेस आणि त्याकरिताच मी इकडे गेली होती. तू काळजी करू नकोस श्रीकांत, सगळं काही व्यवस्थित होणार आहे. त्यावर लगेचच आता आपण पाहतो की इकडे डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर आल्यानंतर ते म्हणत असतात, आपल्याला ताबडतोब इथे ऑपरेशनसाठी घ्यावं लागेल. तेवढ्यातच आपण पाहतो की इकडे श्रीकांत नाही म्हणत असताना पारू म्हणत असते, डॉक्टर तुम्ही काळजी करू नका, ताबडतोब इकडे ऑपरेशनसाठी घ्या आणि श्रीकांत सर तुम्ही ऑपरेशन करून घेणार आहात. आणि तेव्हा लगेच आता पारू श्रीकांतच्या जवळ जाते आणि म्हणत असते, काय हे श्रीकांत सर, तुम्ही असे करणार आहात का? तुम्हाला असं करायचं नाही आहे. हे बघा, काही जरी झालं ना तरीसुद्धा तुमचं ऑपरेशन लवकरात लवकर झालं पाहिजे आणि ते लवकरच होणार आहे असं सुद्धा आता इकडे पारू बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे श्रीकांत आनंदात असतात. तेव्हा आता इकडे श्रीकांत पारूला म्हणत असतात, पारू मला माफ कर गं, खरं सांगतोय मी तुला, मला माफ कर.
त्यावर पारू म्हणत असते, असं का बोलताय श्रीकांत सर, काय झालंय? खरंच ग, कारण हे बघ, इथे तू या घरची मोठी सून आहेस आणि मोठी सून असताना मी तुला कोणतेच अधिकार आणि तुझा गृहप्रवेश थाटामाटामध्ये करू शकलो नाही आणि त्यामुळेच मी इकडे खरंच मी तुझा गुन्हेगार आहे आणि त्यामुळेच मी तुझी माफी मागत आहे, असं सुद्धा आता इकडे श्रीकांत म्हणत असतात. त्यावर पारू म्हणत असते, हे बघा श्रीकांत सर, त्यामध्ये तुमची काही चूक नाही आहे, पण पारू ह्या बापाला शेवटचं माफ करशील का गं, असं म्हणत असतानाच आता पारूला धक्का बसतो. इकडे अहिल्यासुद्धा टेन्शनमध्येच जाते. पण आता सरते शेवटी प्रेक्षकांनो, उद्याचा भाग खूपच लेटेस्टमध्ये आणि इंटरेस्टिंग असं असणार आहे, कारण आता इकडे श्रीकांतने पारूकडून एक वचन घेतलेलं आहे. आता ते कोणतं वचन असणार आहे ह्या गोष्टी तर आपल्याला थोड्या थोड्या करून लक्षात येतातच की ते हेच वचन असणार आहे की इकडे काही जरी झालं तरीसुद्धा तू किर्लोस्करांच्या बंगल्यावर राहायला येणार आहेस. हेच वचन आता श्रीकांत पारूकडून घेणार असतात. पण पारू मात्र हे वचन देईल का आता श्रीकांतला, हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असतं. तर पाहत रहा पारू. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.